नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता गायत्री मात्र आभाला सल्ला देते की तुमचं एकमेकांवर प्रेम आहे ना, तर तुम्ही पळून जाऊन लग्न करा. मात्र आभा तयार नसते, पण आता ती तिच्या डोक्यामध्ये असं काही भरवते की आता आभाला मात्र हा निर्णय योग्य वाटतो. तेव्हा मात्र आता गायत्री सांगते, पण लवकरात लवकर तुम्ही पळून जा, मी तर म्हणते आजचा शुभ मुहूर्त आहे. तर तेव्हा आभा नकार देते. तर लगेचच गायत्री म्हणते, मग काय आता 2 वर्षांनी करणार आहे का लग्न? आणि आभा मात्र विचारात पडते. दुसरीकडे आता होळीची परंपरा इकडे त्यांना समजून सांगण्यात येते, तेव्हा मानसीलाही फार आनंद वाटतो. इतक्यात मात्र आता सगळ्या जेंट्स लोकांना तेजस हरवतो. त्यानंतर मात्र आता गायत्री म्हणते, आता माझ्यासोबत खेळायचं. तर तेजस म्हणतो, ठीक आहे मी तयार आहे. तेवढ्यात तेजस ते करायला तयार होतो. तर मानसी त्याला अडवते आणि ती म्हणते की सामना एकमेकांसोबत व्हायला पाहिजे, बरोबरीच्या लोकांसोबत. आणि त्यानंतर आता मानसी गायत्री सोबत खेळणार असते, तेव्हा आता गायत्री म्हणते, तू हरवणार का मला? तर ती म्हणते, हरण्या जिंकण्याची याच्यात विषयच नाहीये, फक्त आपण सगळे एकत्र असावे अशीच माझी इच्छा आहे. आणि त्यामुळे आता सगळेजण तिच्याकडे आश्चर्याने बघू लागतात. दुसरीकडे मात्र आता गायत्री आणि मानसीमध्ये सामना रंगलेला असतो आणि कोण जिंकणार याकडे सगळ्यांचं लक्ष असतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता निधीच्या प्रेमाबद्दल तेजस मानसीला सांगू लागतो आणि ती विनीतच्या प्रेमात आहे हे मानसीला कळल्यावर तिला प्रचंड मोठा धक्का बसतो. आणि त्यानंतर मात्र आता मानसीला चक्कर येते, कारण तिला माहिती असतं की विनीतच्या प्रेमामध्ये मात्र आबा सुद्धा आहे. त्यामुळे आता आपली बहीण की तेजसची बहीण यापैकी कोणासाठी ती न्यायनिवाडा करणार हे मात्र येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.